उद्घाटक, कर्तव्यदक्ष कार्यसम्राट, लोकप्रिय आमदार श्यामसुंदर शिंदे साहेब, आमचे चिरंजीव विक्रांत शिंदे, सर्व माननीय व्यासपीठ, कारण अधिक वेळ होत जातो म्हणून मी सगळ्यांचं नाव घेणं टाळते. माय बापांनो, बंधूंनो, भगिनींनो आणि सर्व पत्रकार बंधूंनो, आता तुम्ही सगळ्यांच्या तोंडून ऐकलं विकास काम काय आहे, पण मी नेहमीच एक मला अभिमानानं सांगावंसं वाटतं की मागच्या वेळेस जेव्हा मी प्रचार करत होते तेव्हा मी सांगत होते की मी ठामपणे सांगू शकते की आपल्या मतदारसंघाचा कायापालट होईल आणि तो आज कंधार शहरातून तुम्हाला दिसून येतो. नुसतंच बोलत नाही किंवा नुसत्याच थापा मारत नाही किंवा आश्वासनं देत नाही. मागच्या वेळेस आम्ही कुठलंच आश्वासन दिलं नव्हतं, पण नक्कीच बदल घडून आणू हे मात्र सांगितलं होतं आणि तो बदल तुम्ही आज बसलेल्या रस्त्यावरतीच बघताय की गेले वीस वर्ष सगळ्यांनी आश्वासन दिलं होतं पण कुणीही रस्ता केलेला नव्हता. फक्त हाच रस्ता नाही तर कंधार शहराला जोडणारा कंधार लोहा, कंधार पानभोशी, कंधार घोडज आणि कंधार बहादरपुरा आणि ह्या आता ह्या चौकापासून म्हणजे महावीर राणा प्रताप चौकापासून तो तिकडं खाली उतरणारा डॉक्टर जाधवांच्या तिकडं ते पण हॉस्पिटल च्या तिकडचा पण रस्ता होणार आहे. तो काही कारणामुळे अडलेला आहे. पण असे कितीतरी रस्ते शिवाय तुम्हाला माहिती आहे की ज्याचं उद्घाटन झालं ते मार्केट कमिटीचं सात कोटी रुपयाचं उद्घाटन, म्हणजे सात कोटी रुपयाचे मार्केट कमिटी सारख्या ठिकाणी रस्ते, जे म्हणत होते मार्केट कमिटीचे लोक की ताई आमच्याकडं अहो नाल्या उपसायला सुद्धा कुणी येत नव्हतं, तर इथं एवढे चांगले रस्ते झाले आणि एकच रस्ता राहिला शिल्लक, त्याच्यासाठी परत दोन कोटी रुपये टाकले. म्हणजे जो शब्द आपण देतो ते आम्ही पाळतो आणि त्या त्याप्रमाणे कामं करतो. नाही ते इथं किती लोक राहतात, दोन कोटीचा रस्ता कशाला, ह्या पद्धतीचं काम आमदार श्यामसुंदर शिंदे साहेब आम्ही आमचं नाही आहे. त्याचबरोबर जी कामं उद्घाटन राहिली आहेत म्हणजे ज्याचं लोकार्पण सोहळा राहिला आहे ते शंभर खाटांचं हॉस्पिटल, सदुसष्ट कोटी रुपयांचा दवाखाना आहे. त्याचबरोबर तुम्हाला माहिती आहे की एस डी एम ऑफिस झालेलं आहे, पीडब्ल्यू डीचे क्वार्टर्स झालेले आहेत आणि पूर्ण शेतकऱ्यांसाठी पूर्ण मतदारसंघामध्ये बारा गोडाऊन्स बांधकाम झालेलं आहे, जे तीन तीन कोटीचे गोडाऊन्स आहेत. अतिशय सुंदर असे गोडाऊन झालेले आहेत, त्याचेही उद्घाटन राहिलेले आहेत. आज केलं का केलं नाही बरं उद्घाटन इथलं? पुढच्या टप्प्यात म्हणे करून टाकायला पाहिजे होतं. पण म्हणजे सांगायचा उद्देश की इतके गोडाऊन्स, एवढी कामं आहेत, एवढी कामं आहेत की त्याची उद्घाटन सुद्धा करणं होत नाहीत. त्याचबरोबर तुम्हाला माहिती आहे सध्या लाईटचा प्रश्न आपल्या मतदारसंघातच नाही तर महाराष्ट्रात सगळीकडेच आहे, जिल्ह्यामध्ये जास्त आहे, तर तो होऊ नये म्हणून दूरदृष्टी असणारे आपले आमदार श्यामसुंदर शिंदे साहेब यांनी चार उपकेंद्र मंजूर करून आणले आणि त्याच्यातले दोन उपकेंद्राचे काम झालेले आहेत आणि बाकीचे दोन चालू आहेत.
दोन हजार कोटीचे चोवीस तलाव त्यांनी मंजूर करून आणले. पण काय असतं माहितीये का, आता तुम्हाला पुरावा म्हणलं तर माझ्याकडे पुरावा आहे. एखाद्याने काम आणलं त्याचं नाव होऊ नये म्हणून लगेच दुसरं कोणीतरी जाते आणि याच्याबद्दल अर्ज करते की ह्या तलावाची गरज नाही. मला सांगा, कित्येक ठिकाणी आता युट्यूबवाली फिरतायत, उलट ते सांगतायत की शिंदे साहेबांनी मंजूर करून आणले, हे जर तलाव केला तर आम्ही आयुष्यभर त्यांना मतदान करू. पण काही नेत्यांना यांचं नाव होऊ नये म्हणून त्यांनी मस्तपैकी एक अर्ज, ज्यांचं चालतंय सरकारमध्ये, म्हणजे ज्यांचं चालतंय नाही, सरकार ज्यांचं चालू आहे त्याच्यामध्ये दिल्या जातंय की ह्याच्या ऐवजी तुम्ही दुसरं काही केलं तर चालतंय, इथं तलावाची गरज नाही. त्याचबरोबर दुःख याचं वाटतंय की पूर्ण नांदेड जिल्ह्याला पाण्याचा एवढा त्रास होता की प्रत्येक जण फोन करायचं, ताई पाणी सोडायला सांगावं, पिकं वाळायलेत, साहेब पाणी सोडायला सांगावं, पिकं वाळायलेत. प्रत्येक जण, आम्ही रोज, मी मला माझ्याकडे आलं की मी इंजिनियरला फोन करणार, साहेबांकडे दुसरं कोणी केलं की इंजिनियरला फोन करणार, सतत करून करून आम्ही म्हणलं असं कसं होतंय की ते म्हणतायत पाणी सोडलं आणि पाणी पोहोचलं नाही. मग आम्ही इंजिनियरला फोन केला, मी इंजिनियरला फोन केला, म्हणलं असं कसं होतंय हो, तुम्ही पाणी सोडलं आणि चार चार दिवस ते शेवटपर्यंत पाणी जात नाही, असं होऊ शकत नाही. ते म्हणे ताई तुम्हाला सांगू का काय झालं, ते म्हणे दोन पंप खराब झाले, परत दोन पंप खराब झाले, असे करत बारा पंपापैकी नऊ पंप खराब झाले विष्णुपुरीच्या विष्णुपुरीच्या धरणाचे. तर म्हणे बारा पंप जे पस्तीस वर्षापूर्वी केलेलं, त्याच्यानंतर दहा वर्षानंतर ते रिपेअर व्हायला पाहिजे होतं, पण पस्तीस वर्ष नांदेड जिल्ह्यातल्या कुठल्याही आमदारांनी त्याची दखल घेतली नाही. पण आपले आमदार श्यामसुंदर शिंदे साहेबांनी तिथं अधिवेशनामध्ये तो प्रश्न मांडला आणि एकशे साठ कोटी रुपये मंजूर केले. पण लगेच दुसऱ्याच्या पोटात दुखायला लागलं, त्यांनी लगेच अर्ज केला. अर्ज आहे हा पत्रकार बंधूंनो, तुम्हाला दाखवते मी, माझ्या मोबाईलवर आहे. लगेच दिला त्यांनी की ह्याची गरज नाही. तर लगेच त्यांनी हे केलं की बाबा याची गरज नाही. म्हणजे एखाद्याचं एखाद्याचं काम करत असेल आणि त्याचे जर ना त्याचं जर नाव होत असेल तर ते नाव होऊ नये, म्हणजे काम होतंय की नाही, त्याचा शेतकऱ्याला फायदा आहे का, ह्याची काही लोकांना देणं घेणं नाही. पण ह्या आमदाराचं नाव होऊ नये म्हणून लगेच त्यांनी अर्ज केला. तसंच तुम्हाला माहितीये, मी सांगितलं की प्रत्येक वेळेस रात्रंदिवस मी चोवीस तास चोवीस तास म्हणजे गरज असेल तेव्हा सकाळी आठ वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत मी लोकांचे प्रश्न समजून घेण्यासाठी फिरत असते. कित्येक ठिकाणी गावाचा संपर्क तुटला, त्या ठिकाणी पुलं केली, अशा अठरा पुलं केली. पण सगळ्यात पहिले पूल होता तो कवठा कवठ्याचा होता आणि तो मंजूर करून आणला होता. पण त्यामध्ये मात्र होऊ नये, कारण का तिथं आम्ही गेलो आणि तिथं प्रस्तावना करत होती तिथले लोक. त्यांनी सांगितलं, ताई इतक्या लोकांनी इथं नारळ फोडले, प्रत्येक जिल्हा परिषद लागली की सगळ्या पक्षाचे जिल्हा परिषदच्या उमेदवार यायचे, नारळ फोडायचे. आमदारकी लागली की प्रत्येक पक्षाचा आमदार नारळ फोडायचा, हा पूल होणार, हा पूल होणार. आणि ह्या पुलाचा नारळ फोडून फोडून एवढे नारळ झाले की त्या नारळाचाच पूल झाला असता म्हणले, त्या नारळाचाच पूल झाला असता, पण प्रत्यक्षात काही पूल झाला नाही म्हणले. मग तो पूल आमदार श्यामसुंदर शिंदे साहेबांनी मंजूर करून आणला, पण तो होऊ कसा द्यायचा, नाही होऊ द्यायचा, कारण त्यांचं नाव होईल ना, लगेच अर्जबाजी, लगेच काय काय. आणि त्याच्यात नुसतं तेवढंच केलं नाही, फाईलच गायब केली हो. अहो एक दोन वर्ष गेली, मी म्हणले एवढे सतरा अठरा पोल झाले आणि हाच कसा काही पोल झाला नाही जो पहिल्यांदा मंजूर करून आणला. मी सतत त्याचा पाठपुरावा केला, सगळ्या इंजिनियर्सला फोन, सेक्रेटरी पर्यंत फोन. मग शेवटी मंत्रालयात पाठवलं बघायला, तर मंत्रालयात असं कळलं की ती फाईलच गायब झाली. म्हणलं अशी कशी फाईल गायब झाली? पण नाही, तिथं फाईल गायब झाली होती, पण त्याचा आपल्याकडे रिसिव्ड कॉपी होती, त्याच्यानुसार परत आपण तिथं पाठवलं आणि पुन्हा त्याची ऑर्डर काढण्यात आली आणि आता त्याचं काम चालू आहे. पण आता तरी होणार आहे का हो इंजिनियर साहेब? जलसंधारणकडे आहे, तिथे जलसंधारणचे नाहीये, पीडब्ल्यूडीचे. म्हणजे सांगायचा उद्देश की काम कसं होणार नाही, काम म्हणजे त्यांना हे नाही आहे की जनतेला काय फायदा होईल. एकमेव आमदार श्यामसुंदर शिंदे साहेब, त्यांनी कायम जनतेचं भलं गेले चाळीस वर्ष, तुम्हाला आधीच माहिती आहे की मुंबईत commissioner, I S officer, collector म्हणून, कमिशनर म्हणून वावरले, पण सगळं घार फिरते आकाशी तिचे चित्त पिल्ल्यापाशी. त्यांना माहिती नव्हतं की येऊन पंचवीस वर्षानंतर, चाळीस वर्षानंतर इथं राजकारण करणार आहेत किंवा आमदार होणार आहेत, पण एक समाजासाठी, एक समाजाचं काहीतरी देणं लागतंय या उद्देशाने त्यांनी अख्खं आयुष्य आपलं समर्पण केलेलं आहे. त्याच पद्धतीने आत्ताही तुम्ही बघितलेलं आहे की आत्ताही तुम्ही ऐकलंय की विक्रांतनी थोडक्यात सांगितलं की मटक्यावाल्याचे, दारूवाल्याचे, पोलीसवाल्याचे, तहसीलचे कुठलेच हप्ते न घेता काम करणारे आमदार श्यामसुंदर शिंदे साहेब. मला परवाच एकाने गाडीत बसल्या बसल्या सांगितलं, ताई आपल्या आधीचेच आमदार नाही, त्याच्या आधीचे सुद्धा आमदार, अहो त्यांचा उद्देशच एक होता, म्हणले रोज उठून एक नारळ फोडायचं, काम हो की ना हो, म्हणजे नारळ फोडणं आणि पाट्या लावणं, काम हो की ना हो. तशा पद्धतीचं आपण काम केलेलं नाही, तशा पद्धतीचं राजकारण आपण करत नाही आणि तशा पद्धतीचं काम श्यामसुंदर शिंदे साहेबांनी केलेलं नाही. पूर्ण मतदारसंघामध्ये कित्येक कामं, मी जसं सांगितलं की पुलं, रस्ते, गोडाऊन्स, लाईटचे उपकेंद्र, वीजचे उपकेंद्र, तलाव आणि जो विष्णुपुरीचा प्रकल्पाचं पाईपलाईनचं जे एकशे साठ कोटीचं मंजूर करून आणलेलं, आणि आता याच्यामध्ये भरपूर काम आहेत. वाटलं तर तुम्हाला मी कॉपीज देते, कारण एवढे सांगत बसलं तर परत दहा मिनिटं जातात. पण असं कुठलंच गाव शिल्लक नाही की पहिले जिथं पाच दहा लाख रुपये निधी मिळत होता तिथं एक एक कोटी, दोन दोन कोटी, काही गावात तर चार कोटी पर्यंत निधी गेलेला आहे. आपल्या जवळचं एक उत्तम उदाहरण द्यायचं म्हणजे पानशेवडीला तुम्हाला माहिती आहे की पानशेवडीला मी जेव्हा गेले तेव्हा त्यांनी सांगितलं की असेच पेपर दाखवले आणि सांगितलं ताई शहात्तर साली ही पीएसी मंजूर आहे पण आतापर्यंत कुणीच केलेली नाही. तर ती पीएसी तेरा कोटी कर रुपये खर्चून आमदार श्यामसुंदर शिंदे साहेबांनी ती मंजूर करून आणली आणि तो दवाखाना पूर्ण झाला. त्याला बावन्न गावचे लोकांची अटॅचमेंट आहे, म्हणजे बावन्न गावं त्याला अटॅच आहेत. ते तो दवाखाना महिलांसाठी आहे, तर माता भगिनींची आजूबाजूच्या सगळ्या त्या त्यांची सोय तिथं झालेली आहे. जेव्हा मी तिथं पानशेवडीलाच परत गेले आणि तिथे एक माणूस मेलेला होता, मातीला गेले, मातीला गेल्यानंतर असं प्रेत आणलं आणि मध्येच ठेवलं. तर मी म्हणले इथं का ठेवलं, इथं म्हणजे आपण हे करणार आहोत का, हे माती इथं करणार आहोत का? ते म्हणे नाही ताई. मी म्हणलं का मग का ठेवलं, पाऊस येतोय लवकर आटोपायला पाहिजे. तर म्हणे नाही, पुढचा नाला वाहून गेल्याशिवाय आम्हाला तिकडे जाता येत नाही. म्हणजे स्मशानभूमी तिकडं, सगळी शेती तिकडं आणि गाव इकडं. तशा परिस्थितीत जे जे आम्हाला माहिती झालं, मला ते माहिती झालं, मग तिथं काय करावं लागतंय तर पूल कम बंधारा आणि आंधळा मागतो एक डोळा देव देतो दोन म्हणल्यासारखं दोन दोन पूल तिथं मंजूर करून आले आणि दोन्ही पूलचं काम तिथं झालं. तेव्हा त्या स्मशानभूमीत जायला त्यांना सोपं झालं. असं जी जी कामं आम्हाला माहिती झाली ती ती कामं आम्ही ताबडतोब मार्गी लावण्याचा प्रयत्न केला. आणि आत्ताही मी तुम्हाला सांगते की पुन्हा आम्ही आमदार झालो, होणार शंभर टक्के, त्यात काही शंका नाही आहे. पुन्हा आम्ही आमदार झालो तर आम्हाला जो डोळ्यापुढे आलेला प्रश्न कंधारचा आहे तो म्हणजे कंधार शहराला तीन दिवसातून एकदा पाणी येतं. एवढी मोठी नदी असताना तीन दिवसातून एकदा पाणी येतं, हे खूप ऐकल्यानंतर खूप वाईट वाटलं. नक्कीच ती पाण्याची योजना आपण आउट ऑफ वे जाऊन मंजूर करून आणू. दोनशे कोटी रुपयाची ती योजना आहे. नक्कीच ती आमदार श्यामसुंदर शिंदे साहेब झाले तर ते किंवा मी जे कोणी होईल तर नक्की ती आपण मंजूर करून आणू आणि जेही कामं राहिलेत ती मार्गी लावण्याचा प्रयत्न करू. आपलं कंधार शहर हे स्वच्छ सुंदर शहर करण्याच्या कल्पना करूया आणि स्वच्छालय स्वच्छालय वगैरे असंही मध्ये मध्ये कुठं कुठं आपल्याला जागा मिळेल त्याप्रमाणे बांधण्याचा प्रयत्न करू. बरीच कामं अर्धवट राहिली ती पण कामं करूयात आणि जी जी आमच्या कामं आम्हाला लक्षात येतील. पण आजपर्यंत तुम्हाला माहिती असेल की कुणीही फोन केला तर मी आणि शिंदे साहेब उचलतो आणि त्यांचे त्यांचे प्रश्न सोडवण्याचा, मार्गी लावण्याचा प्रयत्न करतो. आत्ताच हाडोळीचे लोक इथं आले होते, शेती त्यांच्याच शेतकऱ्यांनी अडवलेली असते पण ऐकत नाहीत. तसं कित्येक गावात जाऊन मी त्यांचेही प्रश्न सोडवते. आता त्यांना सांगितलं की तुम्ही ताबडतोब जा आणि तिथं ऑफिसर जातील, ते इथून गेले तिथं आणि ऑफिसर तिथं पोहोचलेले आहेत. त्याचप्रमाणे कित्येक गावामध्ये वाक्यासारख्या ठिकाणी असंच रस्ताच नाही शेताला जायला, सगळ्यांची शेती तिकडं, पण गावातली भांडणं, मग डोक्यावर ते पोतं नेणार, खताचं पोतं नेणार, औषध डोक्यावर नेणार, तिथून माल डोक्यावर आणतील, बैलगाडी सुद्धा जाऊ शकणार नाही असे रस्ते. पण सगळ्यांना वेळोवेळी मीटिंग घेऊन समजावून सांगितलं आणि तिथं सुद्धा पूल केला, जो पन्नास साठ वर्ष जे लोक मागे होते तशी कामं झालेली नव्हती, ती कामं आम्ही मार्गी लावली. तुमचं असंच सहकार्य असू द्या. एवढ्या मोठ्या प्रमाणात तुम्ही इथं आलात, मी तुमचे आभार मानते, ऐकून घेतलं आणि ह्याचप्रमाणे तुम्ही पाठिंबा देत राहा, त्याच पद्धतीने तुम्ही कामं करून घ्या. जेव्हा मी परत आता जास्त क्राऊड आहे म्हणून मी पुन्हा विनंती करते की ज्या गावात जे काम मंजूर झाले त्या लोकांचं काम आहे की ते चांगल्या पद्धतीनं करून घेणं, न अडवता किंवा चांगलं होतंय की नाही काम, रस्ता चांगला होतो की नाही, आपली जलजीवन मिशन योजना चांगली होते की नाही, ह्याच्यावर आपापल्या गावातल्या लोकांनी लक्ष ठेवायचे, कारण त्यांना त्या गावातल्या लोकांना त्याचा वापर होणार आहे, त्याचा उपयोग होणार आहे, अशी मी तुम्हाला विनंती करते. आणि नक्कीच तुम्ही आम्हाला, तुम्ही आमच्या पाठीमागे राहाल आणि नुसतं पाठीमागे राहणार नाही तर तुम्ही सगळ्यांना सांगाल की बाबा ह्या लोकांनी अशी अशी कामं केलेली आहेत आमदार श्यामसुंदर शिंदे साहेबांनी, आणि आपल्याला प्रचंड मताने आतापर्यंत जेवढी लीड मिळाली नव्हती तेवढी लीड आमदार श्यामसुंदर शिंदे साहेबांना मागच्या वेळेस मिळाली होती, त्याच्याही तुम्ही रेकॉर्ड ब्रेक मताने निवडून द्याल अशी अपेक्षा करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.